शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 31 ऑगस्ट 2025. कांदा बाजारभाव, कांदा मार्केट, कांदा बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा जर आढावा घेतला तर कांद्याची आवक मार्केटमध्ये थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले. बाजारभाव मात्र जाग्यावरच पाहायला मिळतात. बाजारभावात कोणताही बदल पाहायला मिळत नाही. चला तर कांद्याचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे असतात. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव समजले जातील. आज मार्केटमध्ये कांद्याच्या बाजारभावाचा आढावा घेतला तर आज सुपर VIP कांदे असतील तर 135 ते 145 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP कांद्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी कांदे असतील तर 120 ते 130 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटीचे कांदे असतील तर 100 ते 110 रुपये 10 किलो. गोळा कांदे असतील तर 150 ते 160 रुपये 10 किलो याप्रमाणे गोळ्या कांद्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. गोलटा कांदा असेल तर 70-80 रुपये 10 किलो. भुगी भुगी कांदे, चिंगळी कांदे 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये 10 किलो. बदला कांदे असतील तर 30, 40, 50 रुपये 10 किलो. याप्रमाणे आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे कांद्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बाजारभावात कोणताही बदल झालेला नाही, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात.